हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. आज आपण करणार आहोत उपवासाचे दहीवडे. तर त्याच्यासाठी घेतलेलं मी जे साहित्य आहे, इथे मी 2 कच्ची केळी आणि 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. इथे मी पाऊण वाटी साबुदाणा पीठ घेतले, अर्धी वाटी मी इथे वऱ्याचं म्हणजे भगरीचं पीठ घेतलेलं आहे. नंतर मिरच्या, आलं आणि जिरे याचं आपण आता मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. इथे मी थोडी जिरे पावडर, थोडं तिखट, नंतर इथे मी दही घेतलेलं आहे, साखर आणि चवीला लागेल तसं मीठ. तर सुरुवातीला आपण मिरच्या, आलं आणि जिरं हे मिक्सरमधनं वाटून घेऊया. सुरुवातीला आपण आता या दह्यामध्ये ही साखर घालून घेऊया. मी इथे 6 चमचे साखर घातलेली आहे. आणि चवीला थोडंसं मीठ. आपली या दह्यामध्ये साखर चांगली विरघळती आहे. याला आता आपण इथे साईडला ठेवून देऊया. त्याच्यानंतर आपण आपले हे जे बटाटे आणि केळी आहेत ती आपण किसून घेणार आहोत. आपण आपले हे बटाट्याचं सारण तयार करून घेऊपर्यंत आपण इकडे कढईमध्ये तूप तापायला ठेवून देऊया. तुम्ही तेलाचा वापर करत असाल तर तेल तापवायला ठेवा. मी इथे तूप घेतलेलं आहे. आता हे बटाटे आणि केळी आपण चांगली किसून घेऊया. बटाटे आणि केळी आपण किसून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये आपण हे मिरची, आलं आणि जिऱ्याचा ठेचा घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. आता सुरुवातीला हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. सुरुवातीला आपण याच्यामध्ये 2 चमचे भगरीचं पीठ किंवा वऱ्याचं पीठ आणि 1 चमचा साबुदाण्याचं पीठ घालून हे आपण परत सगळं मिक्स करून घेऊया. आपल्याला बाइंडिंग पुरतंच याच्यामध्ये हे पिठांचा वापर करायचा आहे. तुम्ही कुठलीही पीठ वापरू शकता, शिंगाड्याचं पीठ, केळ्याचं पीठ. मी आता इथे साबुदाणा आणि वरईचं पिठाचा उपयोग केलेला आहे. थोडंसं सैल वाटतंय, थोडं आपण याच्यामध्ये पुन्हा पीठ घालून घेऊया. आणि आता आपला हा छान असा मस्त गोळा तयार करून घेऊया. छान आता आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता मला वाटतं याच्यात आपल्याला पिठाची गरज लागणार नाहीये. आपलं हे छान आता तयार झालेलं आहे. आता याचे आपण आपल्याला पाहिजे त्या साईजचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. तुम्हाला पाहिजे असेल तर थोडा तुपाचा हात लावून घ्या. लहान मोठे तुम्हाला जसे पाहिजे तसे. एकीकडे आपण तूप तापायला ठेवलेले आहे. आम्ही तेलाचा वापर उपासाच्या दिवशी करत नाही म्हणून तुपात तळून घेतो. आपले आता हे आपण ह्याच्यामध्ये तळून घेऊया. चांगले गोल्डन ब्राऊन होतील असे आपण हे तळून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर आपले हे छान वडे तळून झालेले आहेत. यांना आता आपण काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण आता आपला दुसरा घाणा टाकून घेऊया. आता हे वडे सर्व करताना सुरुवातीला आपण या बाउलमध्ये हे वडे टाकून घेऊया. त्याच्यावर हे साखर घातलेलं दही, थोडीशी जिरे पावडर आणि थोडंसं लाल तिखट. आपले उपवासाचे दहीवडे तयार. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.